तुमच्या मनातील पूर्वीच्या समजुती, ज्या पैशाबद्दलच्या श्रद्धा आणि सवयी आहेत, त्या बदलून पुष्टीकरण किंवा अफर्मेशनमार्फत बदलू शकता, चालना देऊ शकता. तुमच्या मेंदूला विचार प्राप्त करू द्या. आपण स्वतःला संमोहित करा आणि अधिक पैसे मिळवा. पैशाच्या आरोग्यदायी नात्याची भीती कमी करायला हवी. अगदी एकाग्र होऊन अवचेत मनाला पुष्टीकरणाद्वारे अधिक शक्तिशाली बनवता येतं. त्यावेळी मनातील सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक वर्तन कामाला येतं आणि मिळणाऱ्या पैशाचे अडथळे दूर करता येतात. आपण स्वतःला पुन्हा डाउनलोड मोडमध्ये आणून नवीन गोष्टी मिळवू शकायला हवे. स्वतःला बदल करायला हवा. डोळे बंद केल्यामुळे अवचेतन मनाला चालना मिळते. त्यामुळे अफर्मेशन करताना डोळे बंद करायला हवेत, कान बंद करायला हवेत, मनावर भावनिक उपचार करायला हवेत. अवचेतन मन जे आहे आपले ते हॅक करायला पाहिजे. आता स्वतःचे अवचेतन मन कसे आहे ते आपण कसं काय ओळखणार? मनात चांगले विचार आणा, नकारात्मक प्रोग्रामिंग बदला, इच्छा बदला, व्हिज्युलायझेशन करा, प्रतिमा तयार करा, विश्वासात्मक गोष्टी, सकारात्मक सूचना वापरा आणि त्यामध्ये सातत्य हवं, प्रकटीकरण हवं, जर्नलिंग करा. असे अनेक मनातली पूर्वीची श्रद्धा आणि भीती यावर मात करून भावना धारण केल्यानंतर पैशाबद्दल मिळणारी दृष्टिकोन तयार होतो आणि त्याचा प्रभाव वाढतो. त्यामुळे मनाची सकारात्मक शक्ती वापरायला हवी. हे व्हिज्युलायझेशन अर्थात कल्पनाशक्तीद्वारे होते. कल्पनाशक्ती ही अतिशय शक्तिशाली तंत्र आहे. अवचेतन मनाला प्रोग्रामिंग करण्याची, अवचेतन मनाला खोलवर बदल घडवून आणता येतो. जेव्हा आपण मनात एखादी प्रतिमा दाखवतो तेव्हा मेंदू तिला उत्तेजित करतो आणि त्यातल्या पेशी उत्तेजित होतात. अफर्मेशन करताना नेहमी वर्तमान काळात करायला हवे. मला हवे, मला पाहिजे. डोळे मिटा, चेहऱ्यावर हळूवार हास्य आणा, एक दीर्घ श्वास घ्या, श्वास रोखा, हळूवार सोडा. तुमचा उजवा हात हृदयावर ठेवा.
त्यावर डावा हात ठेवा. आता डोळे बंद आहेत, स्वतःचे नाव घ्या. मी आजपासून युजफुल आहे. I am the universe. I am the universe. I am the universe. I am the universe. 3 वेळा म्हणा. व्हिज्युअलायझेशन आपण रोज करायला हवे. सकाळी 8 वाजता केलं किंवा दिवसातून 8 वेळा केलं तरी चालतं. आता पुन्हा म्हणा, माझ्या आयुष्यात पैसा सहज येतो. माझे शरीर एक मंदिर आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी या पेशी समतोल आहेत आणि समतोल राखून माझे ध्येय पूर्ण करतात. प्रत्येक दिवशी माझी क्षमता वाढत आहे. मी विनाकारण काही करत नाही. माझे ध्येय रोज रोज जवळ येत आहे. मी दाता आहे. तशी शक्ती ब्रह्मांडाने मला दिलेली आहे. तशी संपत्ती मी आकर्षित करतो. आता हळूवार डोळे उघडा. डोळ्यावर हात फिरवा. आता कसं वाटते ते सांगा. आपल्या मनाला प्रोग्रॅमिंग कसे करणार? कारण प्रत्येकाच्या अवचेतन मनाला 7व्या वर्षापासून किंवा बालपणापासून प्रोग्रॅमिंग केलेलं असतं. मनातली पूर्वीची श्रद्धा आणि भीती यावर मात करा. भावना, धारणा, दृष्टिकोन याचा प्रभाव वाढवा. मनाची सकारात्मक शक्ती वाढवा. पुष्टीकरणाद्वारे अवचेतन मनाचे कनेक्शन मजबूत करता येते. याद्वारे भीती घालवून विश्वास निर्माण करता येतो. आपली ध्येय आणि स्वप्ने साकार करण्याची क्षमता वाढते. आपले मन हे लोभी असते, मन लालची असते, मन चोर असते, मन चंचल असते आणि मन स्वार्थी असते. त्यामुळे मनाची एकाग्रता कशी होते? तर मेंदूला एकाच विषयावर केंद्रित करण्याकरता डोळे आणि कान या मनाच्या म्हणजेच मेंदूच्या जाणीवा बंद करता लागतात. बंद याचा अर्थ या दोन इंद्रियांना या विषयावर लक्ष द्यायला केंद्रित केले जाते. म्हणजे उदाहरण बघा, एखादा खेळ असतो, डान्स असतो, मनोरंजन असतो, त्यावर आपण लक्ष केंद्रित करतो आणि ती कला आत्मसात करतो. डोळे बंद केल्यामुळे ध्यानधारणा करता येते. आता कानसुद्धा बंद हवेत, यासाठी कानामध्ये घालण्याचे बड येतात बघा, ते बड घालायचे किंवा इयरफोन असेल तर इयरफोन घालून आपलं कान बंद करता येते, डोळे आपण बंद करता येतो. त्यामुळे मनातल्या भावना या शांत होतात आणि मनातल्या अडचणी कमी करण्यासाठी एकाग्रता निर्माण करता येते. ॲफर्मेशनचा साधा अर्थ काय आहे? मागणी करणे. आता पुष्टीकरण असा त्याचा एक अर्थ आहे. आपण आईवडिलांना जन्मापासून कधी धन्यवाद बोललेच नाही, आता आपण बोलू शकतो. बोला, वडील मी तुम्हाला त्रास दिला, बाबा मी तुमच्यावर प्रेम करतो, प्लीज बाबा forgive me, I am sorry, I am sorry, I love you, I love you. आईबद्दलसुद्धा आपण असे म्हणू शकतो, आई I am sorry, I forgive me, I please forgive me, I thank you, I thank you, I love you I, I love you. आता स्वतःला म्हणा I am sorry. स्वतःचे नाव घ्या आणि म्हणा I am sorry, please forgive me, please forgive me, thank you, thank you, I love you, I love you, I love you. Law of attraction पूर्ण करण्यासाठी व्हिजन बोर्ड बनवण्याची गरज आहे. व्हिजन बोर्डमध्ये आपली घर असतं, कार असतो, पैसे मिळवण्याचे चित्र असतात. तो व्हिजन बोर्ड भिंतीवर अशा ठिकाणी लावा की तुमची त्याच्यावर नजर गेली पाहिजे. तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता, तुम्ही छताला लावू शकता. जेव्हा तुम्हाला आठवण होईल तेव्हा त्याकडे पहा. त्यामुळे आपण व्हिजन बोर्ड बनवला की आपल्याला money, रिलेशनशिप, हेल्थ आणि करिअर या गोष्टी आपल्याला आकर्षित करता येतात. money, रिलेशनशिप, गोल आपले जे आहे ते ध्येय तुम्ही सेट करायला पाहिजे. करिअरमध्ये मी यशस्वी आहे, पैशामध्ये मला 10 लाख रुपये मिळणार आहेत आणि आरोग्यामध्ये मी आनंदी आहे, असे अफर्मेशन तुम्ही म्हणायला हवेत. ॲफर्मेशन ही नेहमी सकारात्मक असावीत, लहान असावी, छोटी वाक्य असावीत. तुमचे ध्येय स्पष्ट असावे, तुमच्या मनाची स्वच्छता हवी. जर तुम्हाला नोकरी हवी तर कोणत्या बँकेत हवी, स्टेट बँकेत हवी, शाखा त्याची कोणती हवी, हे तुम्ही स्पष्ट करायला पाहिजे. तुमची जर रिलेशनशिप असेल तर त्या व्यक्तीचं नाव तुम्ही घ्यायला हवं, त्याचा चेहरा समोर आणायला पाहिजे आणि हे तंतोतंत असायला हवेत. याच्यामध्ये शक्तिशाली तंत्र असं आहे की होपोनोपोनो, जे तुम्हाला मगाशी सांगितलं, I love you, thank you, I am sorry, please forgive me. हे होपोनोपोनो तंत्र आहे, ते करायला हवे. खूपच शक्तिशाली तंत्र आहे. आपल्या मनातील इच्छा व्हिज्युलायझेशनद्वारे पूर्ण करता येतात. व्हिज्युलायझेशन महत्त्वाचे आहे. आपल्या ज्या भूतकाळातल्या गोष्टी आहेत त्या विसरून जा. मनातला अनुभव, आठवणी, फसवणूक, जुने नातेसंबंध, त्याचे परिणाम, भीती, अपमान, अपयश, दुःखद घटना या विसरून जा आणि वर्तमान काळात अफर्मेशन करा. जुन्या गोष्टीने मनावरचे वजन वाढते, दडपण वाढते, ते कमी करा आणि म्हणा मनाला, I am sorry, please forgive me, I love you, thank you, thank you, thank you. He practical नेहमी करा, तुम्ही यशस्वी होणार. आणि प्लॅनिंग करायला पाहिजे. तुमच्या मनातले विचार, भावना ह्या मध्यवर्ती आहेत, म्हणून प्लॅनिंग करून मनाला प्रोग्रामिंग करता येतं आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी साध्य करता येतात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.